Ahmednagar शहरातील सर्जेपुरा लालटाकी या ठिकाणी फजल शेख मित्र परिवार तसेच व्हाईट हाऊस ग्रुप यांच्या वतीने मोहरम आठवी निमित्त महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. मोहरम उत्सवानिमित्त मोहरमच्या आठव्या दिवशी ahmednagar शहरातील सर्जेपुरा लालटाकी या ठिकाणी फजल शेख मित्र परिवार आणि व्हाईट हाऊस ग्रुप यांच्या वतीनं भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही या भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं असून या भंडाऱ्याचा अनेक भाविक भक्तांनी लाभ घेतलाय. यावेळी या भंडाऱ्याचा शुभारंभ करताना विकी इंगळे, फजल शेख, अझहर शेख, अकराम शेख, हनीफ शेख, कलीम शेख, वसीम शेख, राजू शेख, हॅपी सेठ, दानिश शेख, सुजात शेख, हन्नान शेख तसेच असीम शेख, अकीब शेख, साहिल हुसेन, अरबाज modi, मुन्ना, salman, आफताब शेख तसेच फजल शेख मित्र परिवार आणि व्हाईट हाऊस ग्रुपचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या भंडाऱ्याचा भाविक भक्त नागरिक यांनी लाभ घेतलाय.
मोहरम उत्सव निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी व्हाईट हाऊस मित्र मंडळातर्फे महाप्रसाद वाटपाचं नियोजन केलं आहे. मोहरम हा सण हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे व मोठ्या संख्येने भक्त भाविक प्रसादाचा लाभ घेत आहे. तसेच आमचे मित्र फैजल शेख असतील, आफताब शेख असतील व शेख परिवार यांना मी मोहरमचे शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.